राम राम मंडळी, bailgada sharyat बघताय ना? अहो बघायलाच पाहिजे, कारण खेळ आहे आपल्या रक्तातला खेळ आहे आपल्या ह्या मातीचा. मित्रांनो, 2025 सरत आलं आहे आणि उद्यापासून 2026 प्रारंभ होतो आहे. खऱ्या अर्थानं सगळ्यात पहिल्यांदा या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि नवीन वर्षातसुद्धा bailgada sharyat तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच आनंदानं बघत राहा, कारण जी bailgada sharyat बघण्यात जी मजा आहे ना ती खरंच नक्कीच एक आनंद देऊन जाते आपल्या सगळ्यांना, कारण आपल्याला तो नाद लागलेला आहे. मित्रांनो, हा नाद प्रत्येकाला लागलेला असतो आणि हा नाद जोपासत असताना आपल्या सगळ्यांना आतुरता असते प्रत्येक वेळेला hindkesari मैदानाची. मित्रांनो, यावर्षीसुद्धा चांगल्या प्रकारे मैदानं खऱ्या अर्थानं bailgada शर्यतीमध्ये संपन्न झाली आणि प्रत्येक मैदानाबद्दल आपण बोलू शकत नाही, पण जी महत्त्वाची तीन मैदानं होती जी हिंदकेसरीचा मान आपण त्याला आवर्जून देतो, अशी पुसेगाव असेल, कोरेगाव असेल आणि त्यानंतर पेडगावचं एक मैदान आवर्जून म्हटलं जातं. त्या व्यतिरिक्तही अजून आहेत, पण या तीन मैदानाबद्दल आवर्जून म्हटलं जातं आणि नंतर एक येतं वडकीचं सुद्धा मैदान, त्याबद्दल सुद्धा आपण आवर्जून बोलतोच बोलतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना लक्षात असेल तर खऱ्या अर्थानं सगळ्यात पहिल्यांदा यावर्षी जेव्हा कोरेगावचं hindkesari मैदान झालं होतं त्यावेळी धामणेरकरांचा स्वराज आणि त्याच्या जोडीला जलवा होता. नवीन बैलानं चमक दाखवत कोरेगावच्या hindkesari मैदानावर नाव पटकावलं होतं, तुमच्या सगळ्यांचा लक्षात असेल. नक्कीच खूप सारे रती महारथी होते, त्या रती महारथीच्या लढाईमध्ये स्वराज आणि जलवानं आपलं निर्विवाद वर्चस्व राखत खऱ्या अर्थानं जबरदस्त गाडी पळालेली, म्हणजे नाथखुळा गाडी पळालेली आणि कोरेगावचं hindkesari मैदान गाजवलेलं आणि यावर्षी कोरेगावचं hindkesari मैदानाचा मान त्यांनी स्वराजनं आणि जलवानं स्वतःच्या नावावर करून घेतला होता. त्यानंतर मित्रांनो, पेडगावचं hindkesari मैदान झालं. पेडगावच्या hindkesari मैदानाबद्दल बोलायचं झालं तर खऱ्या अर्थानं या bailgada क्षेत्रातील आपण त्याला पंढरी म्हणतो आणि त्यामुळं प्रत्येक bailgada मालक चालक त्या मैदानाचा गुलाल घेण्यासाठी आसुसलेला असतो. नक्कीच या मैदानात सुद्धा hindkesari मान आहे आणि तो मान घेण्यासाठी रती महारथी आले होते आणि या रती महारथीमध्ये बाजी मारली होती शिरसवडीची रायफल, खऱ्या अर्थानं जबरदस्त धडाडलेली आणि त्याच्यासोबत होता दोरलीचा हरण्या. खऱ्या अर्थानं ह्या चौघात समान होतं नंद्या आणि सोन्या, जी वाईकरांचा नंद्या आणि सोन्या जी बैल होती ती सुद्धा या मानकरी होती, कारण सेमीमध्ये सामना झाला होता, अटीतटीची लढत झाली होती शिरसवडीची रायफल, हरण्या दोरलीचा, नंद्या आणि सोन्या याच्यामध्ये आणि त्यानंतर गाडी फायनलला शिरसवडीची रायफल आणि हरण्या पळाल्याने सुट्टा निकाल घेत त्यांनी फायनलवर वर्चस्व लागतं. म्हणजे पेडगावच्या hindkesari मैदानामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला चार मानकरी मिळाले या hindkesari मैदानाचे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण जबरदस्त पळ त्यांनी दाखवलेला आणि पेडगावचं मैदान गाजवलं होतं. बोलायचं झालं वडकी मैदानाबद्दल तर वडकी मैदान गाजवणारं तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, छत्रपती संभाजीनगरकरांचा lakhan आणि त्याच्या जोडीला होता शेवाळ्याबांचा pakharya. खऱ्या अर्थानं शेवाळ्याबांसाठी मनापासून अभिनंदन करावं वाटतं की शांत आणि संयमी माणूस या bailgada क्षेत्रातला, ज्यांनी या bailgada क्षेत्राला पुनर्जीवन दिलं असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही, अशा आबांना या पाखऱ्यानं गुलाल दिला, हिंदकेसरीचा गुलाल दिला आणि त्याला साथ दिली होती छत्रपती संभाजीनगरकरांच्या lakhan आणि वडकीचा हिंदकेसरीचा मान त्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतला होता. खऱ्या अर्थानं लखनबद्दल बोलावं आणि सांगावं इतकं कमी वाटतंय. आपण श्रीनाथ केसरीचं मैदान असेल, नुकतंच झालेलं छत्रपती संभाजीनगरचं मैदान असेल, या व्यतिरिक्त कित्येक मैदान असेल की ज्या मैदानामध्ये त्यानं म्हणजे आपलं वर्चस्व कायम केलेलं आहे. म्हणजे जेव्हा lakhan आणि देवाभाई फलटणचं 5 लाखाचं का 3 लाखाचं मैदान होतं ते गाजवलं, तेव्हापासून जी बेफान सुटले होते, त्यानंतर देवाभाई थोडासा बॅकफुटला जरी आला असला तरी लखननं आपलं वर्चस्व सिद्ध केलं वेळी. मग कोरेगावचं दरबार केसरीचं मैदान असेल, खटावची मैदान असतील, पश्चिम महाराष्ट्रातलं असं कुठलंच मैदान आहे की ज्यानं त्यानं गाजवलं नसेल, म्हणजे मोठ्या रकमेची असेल आणि कुठेही असेल. lakhan म्हटलं की नाव हमखास डोळ्यापुढं नुसता सुट्टा निकालच येतो. म्हणजे कालसुद्धा आपण बघितलं असेल तर अगदी सुट्टा निकाल घेत त्यांनी गट व सेमी मारला होता. म्हणजे विचार करा, लखनबद्दल बोलावं इतकं कमीच आहे. त्याच लखननं आणि त्याच्या जोडीला जो आपला शिवाळ्याबांचा pakharya होता त्यांनी वडकीचा hindkesari चा गुलाल घेतला होता, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल. त्यानंतर पुन्हा एकदा संपन्न झालं पुसेगावचं मानाचं hindkesari मैदान यावर्षीच आपल्या डिसेंबरमध्ये 16 डिसेंबरला. खऱ्या अर्थानं त्या मैदानामध्ये सुद्धा रती महारथी आलेले गुलाल घेण्यासाठी आणि तिथं खऱ्या अर्थानं खूप अपेक्षित होतं की निकाल काही वेगळा लागेल, पुन्हा एकदा लखनबाजी मारेल वगैरे अशी आशा असताना सुद्धा तिथं एक वेगळीच झलक आपल्या सगळ्यांना बघायला मिळाली आणि ती म्हणजे sachin आणि laksha. 78 वर्षाच्या इतिहासामध्ये सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद लाभला तो sachin आणि laksha या जोडीला. आणि आजवर न घडलेला इतिहास की आदत खोंडांनी, दोन्ही आदत खोंडांनी या पुसेगावच्या hindkesari मैदानाचा hindkesari मान पटकावला, असं पहिल्यांदा घडलं इतिहासात. खरंच ती एक वाखाणण्याजोगी गोष्ट होती. म्हणजे हे जर झाली महत्त्वाची मैदानं, त्या व्यतिरिक्त भरपूरशी मैदानं होती. म्हणजे लखनानी सर्जानं मारलेलं श्रीनाथ केसरीचं मोठं मैदान असेल ज्याला फॉर्च्युनर बक्षीस होतं. त्या व्यतिरिक्त कित्येक मैदानं घडली यावर्षी जी चांगली चांगली गाजवली. bakasur नं चांगली चांगली मैदानं गाजवली, मात्र hindkesari मैदानात त्याला हुलकावणी देत राहिलं कंटिन्यू ह्या वर्षी तरी. पण नक्कीच पुढच्या वर्षी येणाऱ्या नक्कीच hindkesari चा मान सन्मान घेण्यासाठी bakasur तेवढ्या ताकदीनं पळलच पळेल, यात काही वाद नाही मित्रांनो. पण जर hindkesari मैदानं सोडली तर बाकी कित्येक मैदानं bakasur नं गाजवली, नावाजली आणि गुलालात राहिलाच राहिला. खूप रतिमारती होती ज्यांना ह्या वर्षात अजून थोडा स्ट्रगल करावाच लागला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे आपला वेगाचा शेवट सर्जा असेल, कधी गुलाल घ्यायचा, कधी पुन्हा बॅकफुटला जायचा, कधी आरामावर यायचा, असं भरपूर वेळा झालं. म्हणजे चढ उतार येतच राहिले आयुष्यामध्ये. पण नक्कीच 2025 होतं ते काही जणांना गुलाल देऊन गेलं, काही जणांना फक्त आशा देऊन गेलं. पण 2026 त्यांच्या त्या राहिलेल्या आशा, स्वप्न सगळं पूर्ण करावं आणि ज्यांची ज्यांची hindkesari ची स्वप्न राहिली आहेत तीही पूर्ण व्हावी असं मलासुद्धा वाटतं. महत्त्वाच्या चार मैदानाबद्दल बोललो, पण तुमच्या आठवणीत एखादं मैदान असलं जे गाजलं ह्या 2025मध्ये, की ज्या मैदानाची आठवण अजूनसुद्धा तुमच्या मनात आहे. म्हणजे माझ्या मनात ह्या चार आठवणी कोरलेल्या गेलेल्या होत्या, त्यामुळे मी ह्या आवर्जून म्हटल्या. म्हणजे कोरेगावचं मैदान स्वराज आणि जलवानं गाजवलेलं असेल, पेडगावचं मैदान शिरसोडीची रायफल हरण्या नंद्या सोन्या यांनी गाजवलेलं असेल, त्यानंतर वडकीचं मैदान lakhan आणि पाखऱ्यानं गाजवलेलं असेल, आणि जे आता sachin आणि लक्षणं पुसेगावचं hindkesari मैदान गाजवलं, हे माझ्या आत्ता ध्यानात आहे म्हणून मी हे बोललो. पण तुमच्या ध्यानात असलं कुठलं मैदान गाजलेलं असेल, आणि हां श्रीनाथ केसरीचं मैदान ते एक आवर्जून सांगावंसं वाटतं वारंवार. यासोबत mathur नं सुद्धा या वर्षात जबरदस्त कमबॅक, म्हणजे कमबॅक ह्यासाठी कमबॅक म्हणतोय की प्रत्येक मैदान ज्या ज्या मैदानात आला ना त्या मैदानामध्ये सुट्टा गुलाल घेत, निकाल घेत, दुसरा तिसरा असा क्रमांक घेत त्यांनी वर्चस्व राखलंच राखलं. म्हणजे नक्कीच mathur सुद्धा काय म्हणतात की वाघ म्हातारा झाला आहे म्हणजे तो थकला आहे, तर असं काही नाही आहे, वाघ तेवढ्या ताकदीनंच पळतोय असं म्हटलं तर वाघ ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय की तुमच्या आठवणीतलं मैदान कोणतं होतं या वर्षातलं ते कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम.